मंडळी, परत एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज नवीन वर्ष एक तारीख आणि सकाळची साडेआठ वाजलेत आणि नवीन वर्षाची सुरुवात करायची कशी प्रत्येकजण विचार करत असतो. तर मला आज सुट्टी होती नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी, तर मी बागेमध्ये काम करून आजचा नवीन वर्षाचा जो दिवस आहे तो सुरुवात करणार आहे. सकाळी मी पाणी टाकायला घेतलंच आहे. बोरवेल असल्यामुळे झाडांना वगैरे पाणी टाकायला काही प्रॉब्लेम येत नाही. खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे आमच्या इथे. आणि इथूनच पाच मिनिटावरती आपण गेलो ना तर नदीसुद्धा आहे. नारळाच्या झाडांना पाणी टाकायचं काम चालू आहे. आणि त्यानंतर पाणी साठण्यासाठी मला रिंगणसुद्धा मारायचे आहेत, कारण की पाणी जेव्हा मी टाकतो ना तेव्हा असं सगळं पसरून जातं एका बाजूला. तर त्यामुळे मी आता ठरवलं आहे की रिंग मारायचे आहेत. जवळजवळ आठ नारळांना मी रिंग मारल्या होत्या अशा प्रकारच्या गोल, पण बरेचसे तिकडचे जे नारळ आहेत ना त्यांना रिंग मारायच्या बाकी आहेत. तर आज मी रिंग मारणार आहे. आजचा दिवस माझा पूर्ण हा बागेत जाणार आहे. सकाळी चार वाजता अक्षरशः गुहागरला मोठ्या प्रमाणात असं कुडकुडायला होत होतं. सकाळी चार वाजता मी दोन ब्लँकेट घेऊन झोपलो होतो. तर त्या मानानं मी चिपळूणला ज्यावेळेला असतो तो खूप कमी थंडी असते. जवळच नदी असल्यामुळे इथे घरापासून थोडा आणखीन गारवा वाढतो आणि आसपास घराच्या आसपास पूर्ण नारळाची, त्यानंतर काजूची वगैरे अशी झाडं आहेत. पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे तो झाडांनीच भरलेला आहे, त्यामुळे थंडीचं प्रमाण सुद्धा इकडे जास्त आहे. दोन तीन दिवस आड करून मी असं पाणी टाकतो. ही रिंग साधारणपणे पूर्ण भरतो आणि त्यानंतर मग दुसऱ्या नारळाला पाणी टाकतो. आणि आजूबाजूला कुंपण आहे ना, त्या कुंपणाच्या बाजूला सुद्धा मी अशा सुपारीची झाडं लावले. आणि इथे एक झाड आहे, त्याची पाहिजे तशी वाढ होत नाही. तर हे डाळिंबाचं झाड आहे, एक मी लावलं होतं, पण बऱ्यापैकी ते मोठं झालं. आणलं तेव्हा छोटं होतं. आणि नारळ मी आत्ताच लावलेत, म्हणजे पावसाळ्यामध्ये लावलेत, दोन महिने झालेत. तर चार पाच नारळ इथं लावलेले आहेत मध्ये मध्ये, त्यांना सुद्धा जर जास्त प्रमाणात पाणी लागतं. हजार साधारण आठमध्ये आम्ही घर बांधलं आणि ज्या वेळेला मी इथं आलो ना, आम्ही घर बांधलं त्यावेळेला पूर्ण हा जंगलाचाच भाग होता, कारण की रस्त्याच्या पलीकडे तिकडे घरं आहेत, पण रस्त्याच्या अलीकडे इकडे आलं ना तर ह्या साईडला पूर्ण वरती जंगलच आहे. बरेच जणांची काजूची बाग वगैरे सुपारीची बाग आहे, पण ह्या बाजूला घरं नव्हती. तर ही जागा साफसफाई करून त्यानंतर ह्या बाजूची सुद्धा साफसफाई करून मी झाडं लावली. जवळजवळ नारळ तुम्हाला जे मोठे नारळ दिसत आहेत ते जवळजवळ चार वर्षाचे नारळ आहेत, चार पाच वर्षाचे. तर मी कामावर असताना मेहनत करून करून अशी नारळाची, त्यानंतर काजूची झाडं लावलेत. तर काजूच्या झाडांना मोहरसुद्धा आलेत, म्हणजे ह्या वर्षी काजू खायला भेटतील. बऱ्यापैकी तिकडे मोहर आलेत. आणि ह्या साईडला कलमाची झाडं आहेत, कलमाची झाडं जरा छोटीच आहेत. त्या बाजूला सुद्धा एक कलमाचं झाड आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा काजू आहेत. जर खालच्या बाजूला काय होतं, जरा जरा बघितलं तर एक काजूचं झाड मेलं सुद्धा, कारण की इथे आहे ना जरा खड्ड्याचा भाग आहे, त्यामुळे इथे पाणी साठतं, त्यामुळे जरा झाडांना त्रास होतो. बघितलीत ना अशी तांबडी माती, साधारण लाल माती आहे, त्यामुळे इथे झाडं वगैरे चांगली होतात. ह्याला सुद्धा रिंगण मारलंय, जवळ चार पाच दिवस पाणी न टाकल्यामुळे पूर्ण हे सुकून गेलंय. नारळाचं झाड आहे ना, त्यावेळेला मी इथे अशी काळी मिरीचं रोप सुद्धा लावलेत मुदामध्ये, जेणेकरून काळी मिरी मोठी झाल्यानंतर ह्याच्यावरती काळी मिरी वर चढते. आणि आपल्याला कोकणामध्ये मसाल्याचे जे पदार्थ आहेत काळी मिरी वगैरे, ते मोठ्या प्रमाणावरती सहज जगतात, मोठ्या प्रमाणावरती होतात.
हा घराच्या मागच्या बाजूची जागा आहे, तर ह्या ठिकाणी नारळ सोडून घेतो. जवळजवळ हे नारळ आहेत ना, ह्याच्यामध्ये असा आवाज येत नाही पाणी पाण्याचा, म्हणजे हे शहाळे आहेत, ह्याच्यामध्ये भरपूर पाणी भेटेल. असे मी दोन तीन नारळ पाडलेत आणि ह्या सुकडी आहेत त्या अगोदरच पडल्या होत्या, त्या आपण सोडून घेऊया. हिरवागार नारळ आहे पूर्ण, हा पूर्ण आतमध्ये असं पाणी आहे, मॉइश्चर आहे मोठ्या प्रमाणावरती. शहाळे काढले होते तर त्याच्यामध्ये साधारण कोवळं असं खोबरं असतं आणि बऱ्यापैकी एका नारळामध्ये साधारण अर्ध्या तांब्याभर पाणी मिळतं. हा बघा, असा एवढ्या साईजचा नारळ आहे, बऱ्यापैकी साईज मस्त आहे नारळाची. पहिले पहिले लागायचे थोडे छोटे होते, त्यानंतर मी पुरण वगैरे, त्यानंतर त्या मुदामध्ये नंतर मीठ वगैरे टाकायचो. तर त्यानंतर पुरण वगैरे भरल्यानंतर पाणी वगैरे मोठ्या प्रमाणात, त्यानंतर नारळाची साईज सुद्धा वाढली. आणि ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा आवाज येत नाही, म्हणजे पूर्ण हे जे नारळ आहे ना तो पूर्ण असं पाण्याने भरला आहे. सुकडी होती, त्या सुकडीचा नारळ आहे, तर ह्याचा खोबरा बघितलात ना तर एकदम जाड जाड आहे, म्हणजे नारळाची साईज बघितली तर एकदम छोटी आहे, एवढी छोटी नारळ आहे, पण आतमधला जो गर आहे, आतमधला जो खोबरा आहे ते बघितलं तर किती मोठ्या प्रमाणामध्ये जाड आणि चांगलं खोबरं आहे. तुम्ही ह्या नारळाला बघाल ना तर अशा प्रकारचे पूर्ण गोल रिंगण मारले आणि त्याच्यामध्ये मी पाणी सोडून ठेवतो. एकदा पाणी ह्याच्यामध्ये सोडलं तर जवळजवळ पाच दहा मिनटं असं यायचं नाही, ते पाणी पाच दहा मिनटं बघायची गरज नाही. दहा मिनटामध्ये हा पूर्ण खड्डा बसतो, म्हणजे साधारण दहा प पंधरा मिनटामध्ये वीस लिटरच्या आसपास इथे पाणी आपल्याला त्या खड्ड्यामध्ये साठतं. बऱ्याचशे इकडे काही नारळा नाही, ते रिंगण मारायचं बाकी आहे. तर ह्या साईडला छोटे नारळ आहेत ना, त्यांना जरा जास्त पाणी लागतं. आणि ज्या वेळेला पूर्ण बघितलं तर वरती असं सावळीचा भाग नाही आहे, पूर्ण सपाट भाग आहे, वरती झाडांची सावळी वगैरे नाही आहे ह्या नारळांवरती, त्यामुळे ह्यांना जरा पाणी जास्त लागतंय. आणि पाणी वगैरे कमी असेल तर नारळाची अशा पाती सुकून जातात, त्यामुळे नारळांना ह्या मोठ्या प्रमाणावरती पाणी लागतंय. मी आता रिंगण मारायला घेतोय, कुदळ आणि फावडा घेतलाय, पिकाव आहे पिकाव, कुदळ नाही आहे. तर सात आठ जे काही नारळ झालेत त्यांना रिंगण मारून घेतो. तोपर्यंत तिकडे पाणी चालूच आहे, म्हणजे एक एक झाडांना पाणी लागतंय, त्यामुळे एक दोन्ही कामं एकदम होत आहेत, पाणी पण टाकणं झाडांना आणि इकडं रिंगण सुद्धा मारणं. त्यामुळे आजचा दिवस पूर्ण बिझी जाणार आहे आपला. एक फवारणी करण्यासाठी औषध सुद्धा आणलंय, कारण की आपण बघितलं ना तर ही काजूची झाडे त्याच्यावरती असं तुम्हाला इथे किड्याने खाल्लेली दिसतात पानं वगैरे. मोठं जे कोवळं जे मोठी ढेरी येते ना ती वाढतच नाही, पूर्ण अशी सुकून जाते. त्यामुळे मी फवारणी सुद्धा करणार आहे. आता इथे जे नारळाचं झाड आहे ना त्याला रिंगण मारून घेतो. त्या बाजूला जे नारळाची झाडं आहेत त्यांना मी पाणी सुरू करून ठेवलं आहे, पण इकडे थोडं रिंगण मारून घेऊया. आणि थोडं सकाळ जसं आठ नऊ वाजता किंवा दहाच्या अगोदर काम करायला घेतलं ना तर ऊन वगैरे कमी असल्यामुळे कामसुद्धा पट पटापट होतं आणि थोडा थकवा पण कमी येतो. जसं बारा एक किंवा स दुपार झाली की त्यानंतर मग काम करायला <laughs> जमतच नाही, पूर्ण जमायला होतं. साधारण बारा एक वाजता जरी एक खड्डा मारला तरी मग अर्धा तास बसून राहायला लागतं, दोन तीन वेळा पाणी प्यायला लागतं. त्यामुळे सकाळचं काम केलं ना तर फ्रेश पण वाटतं आणि आपली कामं पण पटापट होतात. मी पाणी टाकून घेतलं आहे, त्यामुळे जागा आहे ती भुसभुशीत झाली, त्यामुळे मला खतायला त्रास होत नाही, सहज खतता येतं. एका नार एका नारळाला इथे रिंग मारले, हे बघा अशी रिंग मारले आणि त्या साईडला पाणी चालू आहे नारळाला. ते पाणी आपण दुसऱ्या नारळामध्ये टाकूया, नाहीतर पूर्ण पाणी भरून बाहेरच्या दिशेला जाईल. तर हे बघा ह्याच्यामध्ये पाणीच भरलं नाही. मध्ये मध्ये लाईट येते जाते, लाईटीचा खेळ चालू आहे. सोमवार आहे त्यामुळे लोड शेडिंग असतं. आता पाणी गेलं तोपर्यंत आपण इकडे सगळे नारळाचे खड्डे आहेत ते मारून घेऊया. काय बोलतेस? नाही, परत लाईट गेली होती. हा, विक्स टाक, विक्स त्याच्यामध्ये. तर हा पंपाचा स्टार्टर आहे आणि तर लाईट गेली होती त्यामुळे परत इथं मला स्टार्ट करायला यावं लागलं. आणि इथं तुम्हाला मगाशी बोललो ना मिरचीची झाडं वगैरे, तर इथं मिरचीची झाडं वगैरे थोडीशी आहेत, मिरच्या वगैरे लागलेत. हे बघा, दुपारचे साडेबारा वाजलेत आणि आता काम थांबवतोय मी जरा. सकाळी साडेआठला काम सुरुवात केलं होतं, तर सर्व नारळांना रिंग मारून झालेत. पाणी पण टाकायचं काम चालू आहे. आता हे शेवट शेवटला जे नारळी आणि पोपळी आहेत, पोपळींना पाणी टाकायचं काम जवळजवळ आहे, ते पण आता हुरकत आलं आहे. आणि तुम्हाला दाखवतो इथे छोटंसं जामचं झाड आहे आमच्या इथे, तर त्याच्यावरती आता जामसुद्धा लागायला सुरुवात झाली आहे बघा. तर ह्या जामवरती खूप जाम लागतात आणि जेव्हा जाम लागतात त्यावेळेला वानर, त्यानंतर वटवाघूळ असतं, त्यांना आमच्याकडे डांबूक बोलतात, ते सुद्धा इथे खूप येतात जाम वगैरे खाण्यासाठी. कुठं चिंचेचं झाड तर नाही आहे, मग ही चिंच पडली कुठून? तर ही चिंच आहे का बघा. तुम्हाला ह्या जे हे जे फळ आपल्याला काय जे भेटलं आहे त्याचं नाव तुम्ही सांगू शकाल काय? आमच्याकडे ह्याला कोवळा बोलतात आणि हे जर अंगाला लागलं ना तर माणूस रात्रंदिवस खाजवत बसतो. मग कमेंट करून सांगा तुमच्याकडे ह्याला काय बोलतात. आणि हळूहळू काजू आहेत त्या मोहरायला लागल्यात. आपण बघितलं तर ह्या झाडावरती खूप मोहर आला आहे. मोहरने अक्षरशः हे झाड भरलं आहे. आणि